दादर स्टेशनला आता आम्ही पोचलो आहे. बघा सगळे सगळे भाऊ वगैरे आले आणि गाडीची आता वाट बघतोय. थोड्याच वेळात गाडी येईल आणि मग आपला कोकणातला प्रवास सुरू होईल. आवाज
अस्मीला दाखवण्यासाठी व्हिडिओ करतोय. बघा.
हे आहे आपलं संगमेश्वर स्टेशन. कालचे आता वाजले आहेत 4:45. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओची आपण थंबलाईन बघून आपल्याला कळलं असेल की आम्ही कुठे जातोय ते. तर आज तो दिवस आलेला आहे. आज आम्ही चाललेलो आहोत कोकणामध्ये आमच्या घरी, कारण उद्या आमच्या घरी पालखी येणार आहे, देवाची पालखी. शिमगोत्सव सुरू आहे, म्हणजे जवळजवळ आता शिमगोत्सव संपत आला आहे. शेवटचे काही दिवस आहेत, म्हणजे 2-3 दिवस आहेत आणि शेवटचा दिवस पालखीचा आहे आणि तो आमच्या घरी उद्या पालखी येणार आहे. तर त्याच्यासाठी आता आम्ही रात्री निघालेलो आहोत कोकण कन्या एक्सप्रेसने. बघा आता रात्रीचे वाजलेत, आता 9:45 झालेत आणि 11:15ची गाडी आहे. आपल्याला जायचं आता दादरला आणि आता आम्ही निघालो आहे. हे बघा आर्या, मोर्या, गौरी सगळे आता रेडी झालो आहे, बॅगा भरल्यात. हे बघा. तर आता चला आपण निघूया आणि पोचू आपण आता दादरला. तर आजचा काय प्रवास कसा आहे ते तुम्हाला मी दाखवतो. गाड्या कदाचित लेट असतील, आपण बघू आता कसा प्रवास होतोय आणि नंतर संगमेश्वर आणि नंतर मग आपल्या घरी. तर चला निघूयात, चला निघूया. तर मंडळी आत्ता आपण आलेलो आहोत दादर स्टेशनला. आपल्या माझ्या मागे तुम्ही बघू शकता दादर स्टेशन आणि गाडी आता 10 नंबर प्लॅटफॉर्मला येणार आहे. तर चला आता आपण जाऊया स्टेशनमध्ये. आणि रवी दादा पण आला आहे, वहिनी आले, हे बघा, आणि प्रवीण, सुभाषदादा वगैरे येत आहेत. आता सगळे आल्यानंतर प्रवासाला आता आपण सुरुवात करू. हे बघा इथे डिस्प्ले.
1:15चा टाईम आहे, आपल्याला जायचं आहे 10 नंबर प्लॅटफॉर्मला. दादर स्टेशनला आता आम्ही पोचलो आहे. बघा सगळे सगळे भाऊ वगैरे आले आणि गाडीची आता वाट बघतोय. थोड्याच वेळात गाडी येईल आणि मग आपला कोकणातला प्रवास सुरू होईल. आवाज एवढा येणार नाही कारण बाजूचा आवाज आहे ना, स्टेशनचा आवाज भरपूर आहे, अनाऊन्समेंट होते. आणि ही गाडी आता लागली आहे, तर आता ह्या गाडीच्या नंतर आपली गाडी येईल. आर्या तिथे ॲक्सिलेटरवरती जाते, जा दीदीला घेऊन.
चल अस्मी, तुला दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवतोय बघ आम्ही. कुठे समीक्षा? कुठे? अस्मीला दाखवण्यासाठी व्हिडिओ करतोय बघा. अस्मीसाठी काय यायला हवं होतंस काय?
ये तुला यायला हवं होतं, तू मिस करणार आहे सगळं.
हा मग इतकं चांगलं होतं ना, तू यायला हवं होतंस. हेडगल पेक्षा पण खूप चांगलं होतं.
सगळं मिस करणार आहे.
मग चला कॅमेरा हे बघा, बंद रेकॉर्डिंग करताना बंद पड ते काय
कसं काय काय दाखवलं, बंद कसं काय पडला?
बोलत होतो की अस्मीला यायला पाहिजे, सगळं मिस करते.
चला ट्रेनचा प्रवास सुरू झालेला आहे. ट्रेन आली पण ती काय रेकॉर्डिंग करता आलं नाही. आणि बघ ते गौरी बसले, ते आर्या आहे, इथे मोर्या बसलाय, दिसतंय का बघा. आणि इथे ही माझी सीट आहे. तर आज रात्रीचा प्रवास आहे संगमेश्वर बघा. चला आता झोपूया आणि उतरायचं आहे संगमेश्वरला 4 वाजता. आता वाजले 11:30. चला सकाळी भेटू.
बघा प्रवास सुरू झाला आहे आणि आर्यानी वेफर खायला सुरुवात केली आहे. मम्मी पण मोरियाला बिर्याणी पाहिजे. उशी आणि चादर घेऊन येतोय, तर आपण तिकडे उशी आणि चादर घेऊया. झोप आता, चल झोप, सकाळी उतरायचं आपल्याला संगमेश्वरला. रिझर्वेशन असल्यामुळे काय टेन्शन वाटत नाही, नाहीतर सीझनला या गाडीतनं जायचं म्हटलं ना जाम टेन्शन असतं. सकाळी 4 वाजता आपण उतरूया आणि तिथून मग आपल्या घरी. चल मोरया, गुड नाईट. सकाळचे वाजलेले आहेत 4:30 आणि आपण आता आलेलो आहोत संगमेश्वरला. चला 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 चला
बघितलं
चला, ट्रेन निघालेली आहे. आणि हे बघा संगमेश्वर स्टेशन.
व्हिडिओ मध्ये ना आम्ही बाहेरून रियालिटी मध्ये
थोडी थंडी आहे. हे आहे आपलं संगमेश्वर स्टेशन.
पुढे बाबू बाबू का? अरे सेम सेम. मधु दंडवते, कोकण रेल्वेचे शिल्पकार. Welcome to Sangameshwar. Sangameshwar railway station, Naveen look.
मी पण काय काम.
Morya, थंडी वाजते. आद्या कुठे? संगमेश्वर रेल्वे स्टेशन रिनोव्हेशन केल्यानंतरचा नवीन लुक. सकाळचे आता वाजले आहेत 4:45. चला, आपला टेम्पो आलेला आहे. आता आपण टेम्पोने जाणार आहे. सगळे मंडळी आपले टेम्पोमध्ये चढत आहेत. चंद्रभागा. शौर्या, हे शौर्या कुठे चाललाय? अरे एवढी मोठी भारी गाडी मागवली. आपली BMW आली आपली. हे काय रे?
दादा, ह्याच्यावरती काय ठेवू नका आता. आणि ह्याच्यावरती
चला आता निघूया, आपल्या घरी जाऊया. ही बॅग, ही दे बॅग, सांभाळून चढा.
मागे टाकले माझ्या पोराची. पूर आली तर नको आता आपटला असता.
ऑप्शन छान गेलं. हा, चांगलं डेव्हलप केलं. मुंबई गोवा हायवे.
गाडी जरा लेट झाली नाही? नाही, नशीब मला फोन करून उठवला म्हणून रवीने, चांगलं झोपलो होतो. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजले 9:30. सकाळी आज आम्ही 5:30 वाजता गावच्या घरी पोचलो आहे. सकाळी काळोख होता, त्याच्यामुळे जास्त काही शूट करायला मिळालं नाही. मग आता घरी आल्याच्यानंतर जरा फ्रेश वगैरे झालो, थोडा वेळ झोपलो होतो, फ्रेश वगैरे झालो. आता उठलेत मुलं वगैरे फ्रेश झालेत. गौरी पण बघा इथे किचनमध्ये जेवणाची तयारी करते. आज पालखी आपल्याकडे येणार आहे संध्याकाळी, पण त्याच्या आधी पालखी आज असणार आहे सोलकरवाडीत. तर सोलकरवाडीतला सुद्धा पालखी आपण आणायला जाणार आहोत, तर तो व्हिडिओसुद्धा आपल्याला बनवायचा आहे. पण आत्ता सध्या घरी आलो आहे आणि हे बघा आता सकाळची गावची कोरी चहा, कांदे पोहे. तर या मंडळी नाश्ता करायला. तर काल आपण मुंबईवरून रात्री निघालो होतो कोकण कन्या एक्सप्रेसने. बऱ्यापैकी प्रवास झाला आहे. झोप तर काय एवढी खास लागली नाही, 3 ते 4 तासाचा प्रवास होता. पण घरी आल्याच्यानंतर जरा आराम वगैरे केला आणि फ्रेश वगैरे झालो आहे. तर कालचा हा प्रवासाचा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता गावी आलो आहे तर संपूर्ण व्हिडिओ येतील 3-4 दिवस, पालखी वगैरे येणार आहे घरी, तर हे व्हिडिओ आपण नक्की बघा आणि आमच्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा. चला आता हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. बाय.